मी आत्मविश्वासाने सांगेन, जरांगेंना मुंबईत यावं लागणार नाही, गिरीश महाजन. आज समितीच्या बैठकीत जरांगे पाटील बैठकीला ऑनलाईन उपस्थित होते. मी आत्मविश्वासाने सांगेन की त्यांना मुंबईला यावं लागणार नाही. त्यांना जे अपेक्षित आहे ते मिळाले तर त्यांना यावं लागणार नाही. इकडे मोठ्या संख्येने ते आले तर मोठा गोंधळ होईल, अनेकांचे हाल होतील. म्हणून त्यांना जे हवं आहे त्यावर सरकार काम करत आहे. तांत्रिक बाबी असल्याने थोडासा वेळ लागतो हे मान्य, मात्र काही गोष्टी नीट पाहिल्या पाहिजेतच. गुन्हे मागे घेण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे. काही गंभीर स्वरूपाचे गुन्हे, त्यावर योग्य तो निर्णय घेण्यात येईल. जरांगे पाटील यांनी सरकारला समजून घ्यावं. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला एवढं मोठं वचन दिलंय, सरकार प्रामाणिकपणे काम करत आहे. सगळे सोयरे हा शब्द त्यांनी वापरलाय, मात्र मुलगी लग्न होऊन घरी गेली तर सासरच्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत नाही, त्यावर देखील तोडगा निघेल. जरांगेंनी मुदतवाढ द्यावी. आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, कोर्टात ते टिकायला हवं. कुठलीही घाई करून देण्यात अर्थ नाही. आम्ही आमच्या पद्धतीने सकारात्मक चर्चा करतोय, त्यांनीही चर्चा करावी. उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि अजितदादा यांच्या वेगळ्या बैठका होत्या. आम्ही या बैठकीत होतो, त्यामुळे त्यातून वेगळा अर्थ काढायची आवश्यकता नसल्याचं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे.
आज समितीची बैठक होती आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि उपसमितीची बैठक होती आणि त्यानंतर जरांगे पाटील ऑनलाईन त्या ठिकाणी बैठकीला होते. आपण त्याचं मला वाटतं प्रक्षेपण लाईव्हच दाखवलं, पूर्ण लाईव्ह बैठक त्या ठिकाणी झाली.
पूर्ण लाईव्ह होती बैठक.
पण मी पुन्हा आपल्याला सांगेल की या ठिकाणी जरांगे पाटलांवर मुंबईला येण्याची वेळ येणारच नाही. 20 तारखेपर्यंत निश्चित पॉझिटिव्ह तोडगा याच्यावर निघेल आणि त्यांना जे अपेक्षित आहे आरक्षण ते त्यांना त्या ठिकाणी मिळेल. परंतु मुंबईला एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आमचे मराठा बांधव येतील, इथे काहीतरी मग अजून मग ट्राफिक असेल, मग लोकांचं दैनंदिन जीवन असेल, शाळेचे मुलं आहेत, कॉलेजचे आहेत, म्हणजे मोठा प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांना जे अपेक्षित आहे ते त्यांना मिळालं तर ते या ठिकाणी येणारच नाही. आणि सरकारची भूमिका अतिशय प्रामाणिक आहे, आम्हाला टिकणारं आरक्षणच त्यांना द्यायचं आहे. आणि म्हणून या बैठकीतून काय काय बोललो आम्ही, काय नाही बोललो, तरी सरकार या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे. मला वाटतं 20 तारखेच्या आत अतिशय पॉझिटिव्ह तोडगा या संदर्भामध्ये निघेल.
पुढची स्टेप काय असणार आता?
devendrafadnavis आणि ajitpawar निघून गेले, काय कारण?
अशा प्रकारची बैठक पुन्हा होणार आहे?
मला वाटतं चर्चा सुरू असतात, चर्चा होत राहतात, आम्ही त्यांच्याशी बोलतो, त्यांनी सांगितलं की चर्चेचे दार उघडेच आहे, शेवटपर्यंत 20 तारखेपर्यंत मी तुमच्याशी बोलेल. मला वाटतं यातून चर्चेतूनच या ठिकाणी मार्ग निघेल.
सर, छत्रपती
सर, एकीकडे ही
गिरीश भाऊ, बैठक
संभाजी महाराज म्हणतात की
बैठक झाली, मात्र दुसरीकडे
संपण्यापूर्वीच
टिकणारा
बैठक झाल्यावर जरांगे पाटील यांनी आता उद्या जे मुंबईतील कार्यकर्ते आहेत त्यांना अंतरवालीला बोलावलं आणि जो आंदोलन ते करणार आहेत मुंबईमध्ये त्याचा आढावा आणि एकंदरीत नियोजन ते करणार आहेत.
ajitpawar आणि devendrafadnavis गेले.
ठीक आहे, तर त्यांनी एवढा मोठा मोर्चा देणार आहे तो काही एका दिवसात होणार नाही, तयारी त्यांची करावी लागेल. आम्ही आमच्या पद्धतीने अतिशय सकारात्मक तयारी करतो आहोत, ते त्यांच्या पद्धतीने तयारी करतायत. आता 20 तारखेला मोर्चा आणि 19 तारखेला सगळे चला चला केल्यानंतर मोर्चा काही होणार नाही, कारण मोठ्या संख्येमध्ये त्या ठिकाणी येणार आहेत.
गिरीश भाऊ, बैठक
मोठा जनाधार त्यांच्या मागे त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि म्हणून मला वाटतं की त्यांना त्यांच्या पद्धतीने तयारी करावी लागेल.
बैठक संपण्यापूर्वीच ajitpawar आणि devendrafadnavis निघून गेले होते, काय कारण?
नाही, त्यांच्या बैठका वेगळ्या होत्या, कार्यक्रम जरा वेगळा ठरला होता. आधीच ठरलं होतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही जे समितीचे 5-6 लोकं आहोत उपसमितीचे, ते या बैठकीला हजर राहतील आणि म्हणून त्यांच्या कामासाठी ते निघून गेलेत. यातून काही दुसरा अर्थ काढण्याची गरज नाही. या बैठकीच्या पूर्वी तिघा चौघांची त्या ठिकाणी बैठक झालेली होती, ठरलेलं होतं. काय बोलायचं?
पण कधीही दोघं जण दिसत नाही.
सर, छत्रपती संभाजी महाराज असं म्हणतायत की टिकणारं आरक्षण म्हणजे नेमकं काय, कारण 50%च्या वर आतापर्यंत आरक्षण टिकलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही पुन्हा तुम्हाला वारंवार सांगतो, आम्हाला टिकणारं आरक्षणच द्यायचं आहे. सरकार या बाबतीमध्ये जे सकारात्मक आहे. आता तुम्ही आकडेवारीमध्ये फार जाऊ नका, पण मराठा समाजाला अपेक्षित जे आरक्षण आहे ते आम्ही देणार आहोत.
Thank you.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.